Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुंबरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सरकारतर्फे महिलांना मिळणार 5 लाख रुपयांचे बिना व्याज कर्ज. काय आहे ही योजना, जाणून घेऊया सविस्तर. तर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, सरकारतर्फे महिलांना 5 लाख रुपयांचा कर्ज बिना व्याज सरकार देणार आहे. तर या योजनेचं उद्दिष्ट आणि संपूर्ण माहिती काय ते या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, lakhpati didi yojana maharashtra सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगली चर्चा होत आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना प्रति महिना 1500 रुपयांची मदत दिली जाणार आहे. अशाच प्रकारची योजना सर्वप्रथम मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात आली होती. सध्या एकूण 7 राज्यात महिलांना आर्थिक स्वरूपात मदत करणाऱ्या अशाच प्रकारच्या योजना राबविल्या जात आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात लोकप्रियता मिळालेली असताना आता केंद्र सरकारची lakhpati didi ही योजना देखील चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयेपर्यंत आर्थिक मदत केली जाते. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. योजनेचा उद्दिष्ट काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. केंद्र सरकारने आतापर्यंत अनेक योजना आणल्या आहेत. गेल्या काही वर्षापासून महिला सशक्तीकरणावर सरकारचा विशेष भर आहे. महिलांची आर्थिक, सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्यातच एक भाग म्हणून सरकारकडून lakhpati didi ही योजना राबवली जात आहे. गेल्या वर्षी केंद्र सरकारने ही योजना चालू केलेली आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश समोर ठेवून ही योजना चालू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना 5 लाख रुपयांचे बिनाव्याजी कर्ज दिले जाते. lakhpati didi आवश्यक कागदपत्रे म्हणजे या योजनेमध्ये काय आवश्यक कागदपत्रे लागतात ते आपण जाणून घेऊया. पासपोर्ट साईज फोटो, पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड, शिधापत्रिका, उत्पन्न प्रमाणपत्र, खाते वितरण व मोबाईल नंबर ही आवश्यक कागदपत्रे या योजनेमध्ये लागतात.
तर योजनेच्या लाभासाठी नेमकी अट काय आहेत या योजनेमध्ये ते जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटींची पूर्तता करणे गरजेचे आहे. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदार महिलेचा घरातील कोणतीही सदस्य शासकीय नोकरदार नसायला हवा. 5 लाख रुपयापर्यंत मिळणार मदत. तर कशी मिळणार मदत ही जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये आपण. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी चालू करण्यात आलेली आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी प्रयत्न केले जातात. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असंही उद्देश या योजनेमागे आहे की या योजनेच्या मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना 1 लाख रुपयापासून ते 5 लाख रुपयापर्यंतचे बिनाव्याजी कर्ज दिले जाते. योजनेच्या लाभासाठी अर्ज कसा करायचा ते आपण समोर बघूया. lakhpati didi योजनेला लाभ मिळवायचा असेल तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचे नियोजन करावे लागेल. या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल. या आराखड्याचा तसेच lakhpati didi योजनेसाठीचा अर्जाची सरकार पडताळणी करेल. यासाठी महिला व बालविकास विभागाकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करावा लागेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित सरकारची माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.